नमस्कार, माझं नाव सरस्वती बोंगाडे लायधने. मी वरटी वरून एम I लाईफस्टाईलमध्ये D T C R एमवर काम करत आहे. आज अ, माझ्या टीममधल्याचे धनचोडे फॅमिली आहे, माझे अपकमिंग पिल्ली, त्यांच्यातून मी एक अ, नागपूर जो केसोरी गाव आहे तिथे एक जॉईंट फ्रेंड्स आणि महिला साजेकाचा जो आम्ही रिझल्ट दिलेला आहे त्याच्या संदर्भात आपण आज अ, ह्याच्या मॅडम आहेत केसोरीच्या, त्यांच्यासोबत त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्या आजारावर ट्रीटमेंट केला ते आता त्यांच्याकडूनच आपण जाणून.
माझे नाव गीता जयश्री ढोबळे आहे. मी केसरीला राहते. मला खूप त्रास होता कमरेचा आणि मी चालू सुद्धा शकत नव्हते, वावरात सुद्धा जाऊ शकत नव्हते. माझे लहान लहान मुलं होते, मी काम सुद्धा करू शकत नव्हती. मी घरचे कामं सुद्धा करू शकत नव्हती, कपडे सुद्धा धुवू शकत नव्हती, भांडी सुद्धा घासू शकत नव्हती आणि झाडू सुद्धा लावू शकत नव्हती. इतका मला त्रास होता. मी दवाखाने वगैरे केले पण मला काहीही आराम झालेला नाही. हाच दवाखाने केले तरी पण मला आराम झालेला नाही. अखेर मी रडू रडू कामं करत होती आणि मी माझ्या मुलांवर राग काढत होती, ही कामं करत नाही तुम्ही मुली. मला खूपच असा त्रास होता की मी काहीही कामं करू शकत नव्हती. एक दिवस मी कंटाळली आणि घरच्या माणसाला सुद्धा कंटाळली की मला दवाखाना करत असाल तर ठीक, नाही तर मी वावरात सुद्धा आज येणारही नाही आणि मी हे घरचे कामं करीन आणि घरीच राहीन, पण शेतावर मी कधीही येणार नाही. मी अशी रागाने आणि कंटाळून कधी कधी खूप त्यांच्यासोबत तोंड वाजवत होती. हिने मला दवाखान्यात वगैरे नेत होते. मला कधी त्यांनी दवाखान्यात न्यायला कधीही मना केली नाही. दवाखान्यात सुद्धा नेत होते मला, जिथं जिथं मी म्हणत होती तिथं तिथं मला नेत होते. पण मला तात्पुरता आराम पडत होतं. पण मला तात्पुरता आराम पडून मी कामं करू शकत होती फक्त. परंतु मला त्या औषधीनं तात्पुरता आराम पडून मी तात्पुरतेच कामं करून जशाची लंका तशीच माझी, म्हणजे जसेनी तशीच अजून भुकायला लागायची. अजून मी त्रासून गेली होती. परंतु माझ्या घरासमोर असे जे एक व्यक्ती राहत होते, त्यांची पत्नीचे सुद्धा अशी कंबर दुखत होती. एकदा माझ्या घरचेच म्हणाले की त्या बाईला आराम पडला तर तू सुद्धा गीता औषध घेऊन घे. मग मी त्यांच्याकडे गेली आणि त्यांना विचारपूस केली, ही औषध घेऊ तुम्हाला आराम पडला की नाही बा, मला पण तुमच्यासारखे औषध घ्यायची आहे बा. त्यांनी म्हटलं की तुम्ही पण घेऊ शकता. मग त्यांनी फोन लावला की या एका बाईला सुद्धा असा त्रास आहे तर देता की औषध नाही बा म्हणून. ते मग त्यांनी फोन लावून ओलवलं आणि त्यांनी मला ही औषध घ्यायला लावली की औषध घेतली. मी चार पाच दिवस ती औषध खाल्ली, पण मला हळूहळू एकदम असा आराम वाटायला लागला की तुरंत मी माझ्या घरच्या माणसाला सांगितलं की मला खरोखरच ह्या औषधीने आराम पडला बा.
मग आठ दहा दिवस झाले मला चांगलाच आराम पडला आणि आता पंधरा वीस दिवस झाले मला असा खूपच असा कामंसुद्धा पूर्ण करू शकते मी आणि वावरातसुद्धा जाऊ शकते. पण मी असं घरच्या माणसाला मी कधीच असं म्हटलं नाही की मला आता आराम पडला तर मी मी एवढी म्हणजे आतुर झाली की घरच्या माणसाला मी म्हटलं की तुम्ही आता मी वावरात यायला तयार आहे, मी सर्वच करू शकते. पण माझ्यासाठी तुम्ही एवढे पैसे खर्च केले हे खूपच माझे म्हणजे मी खूपच असा घरचा माणूस इतका चांगला मला मिळाला की मला सर्वच सुद्धा पैसे लावू शकता तुम्ही, हे सर्व करू शकता, पण मला जेवढे वावराचे तुम्ही कामं सांगाल तर मी करायला त तयार आहे. असं म्हणजे माझं मन खूप असं मोठं झालं. पण मी माझ्या घरच्या माणसावरही खूप म्हणजे अशी हे आहे की मला खूपच अशी खुशी आहे की माझ्या घरचा माणूस माझ्यासाठी का करू शकते आणि का नाही हे मी माझ्या मन मला सांगते, पण मी तुम्हा दुसऱ्यांनाही सांगू शकत नाही. सांगू पण शकते, पण असं सांगण्यातही काही म्हणजे हे नाही. पण मी खूपच अशी म्हणजे माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली आणि तुम्ही नेहमी करू शकता अशी माझी खूपच इच्छा आहे.
धन्यवाद.